नागरीकरणाचा रेटा सुरू झाल्यावर छोटेखानी पुणं बघता बघता पसरू लागलं. पुण्याची व्याप्ती जसजशी वाढू लागली तशी अधिकाधिक नागरी सुविधांचीही गरज निर्माण झाली. बाणेर बालेवाडी या नव्याने विकसित झालेल्या भागात वीज पुरवठा चिंतेचा विषय झाला होता. विजेची समस्या कायमस्वरूपी संपुष्टात आणण्यासाठी गरज होती ती स्वतंत्र वीज उपकेंद्राची. ते केंद्र नसल्याने कोथरूडवासी हैराण झाले होते. वीज पुरवठ्यात अनेक समस्या येत होत्या. नवे केंद्र लवकरात लवकर व्हावे अशी कोथरूडकरांची मागणी होती. अखेर Chandrakantdadapatil यांनी या प्रकरणात लक्ष घातले, योग्य पाठपुरावाही केला. त्यामुळे वीज उपकेंद्रासाठी बालेवाडी येथील सर्व्हे क्रमांक चार एक येथील पासष्ट गुंठे जागा निश्चित करण्यात आली. चंद्रकांत दादांच्या पाठपुराव्यामुळे बाणेर बालेवाडी भागातील वीज पुरवठ्याची समस्या आता कायमस्वरूपी सुटू शकणार आहे.